नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला असं नंतर सारखं पोहे उपमा खाऊन वैताग आलेला असतो आणि आपल्याला नेहमी नेहमी तेच तेच खायला असं आवडत नाही आहे. तर आज आपण थोडासा वेगळा असा नाश्ता बनवणार आहोत. तर आपण काळ्या चण्यापासून आणि एक वाटी तांदळापासून आपण हा नाश्ता आज बनवणार आहोत. इथे रात्रभर भिजवलेले काळे चणे घेतलेले आहेत आणि तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. रात्रभर भिजत ठेवायचे आहेत, सकाळी स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. व्यवस्थित असं त्याचं क्षार काढायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जसं की आपण डोशाच्या वगैरे प्युरी बनवतो किंवा जसं करतो तसं त्याच पद्धतीने. इथे छोट्या छोट्या 4 मिरच्या घातलेल्या आहेत, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे. दही जरूर घ्या, दह्याने छान आंबूसपणा येतो, त्याच्यामुळे चवीला मस्त लागतात डोसे. आता थोडासा पाण्याचा वापर करून, जास्त पाण्याचा वापर करू नका. व्यवस्थित असं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही ह्याचे कन्सिस्टन्सी कशी आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. याच्यामध्ये थोडंसं सोडा घातलेला आहे, तर विनूचा वगैरे तुम्ही वापर करू शकता. बघा इथे व्यवस्थित असं मस्त असं आता तेल लावून घ्यायचं आहे एका पॅनमध्ये आणि तेल लावून झाल्यानंतर थोडं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि कापडाने तवा पुसून घ्यायचा आहे, कारण तव्याचं टेम्परेचर कमी होईल आणि डोसा आपला तव्याला चिटकणार नाही आहे. बघा आता आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस फास्ट करायची आहे, पटकन असं हे पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता ह्याला तुम्ही मसाला डोसासुद्धा असं बनवू शकता. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि चाट मसाला वगैरे टाकून, तिखट वगैरे टाकून ह्याला मसाला डोसासुद्धा तुम्ही बनवू शकता. किंवा बटाट्याची भाजी वगैरे बनवून व्यवस्थित असं करून खाऊ शकता. किंवा मग खोबऱ्याची चटणी वगैरे बनवून सॉस दह्याबरोबर वगैरे तुम्ही व्यवस्थित असं खाऊ शकता. आता इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, पण तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. बघा आता इथे थोडंसं चाट मसाला घातलेला आहे. असं 2 ते 3 मिनिट ह्याला डोशाला असंच एका साईडने परतवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने सुद्धा तुम्ही भाजू शकता. आता व्यवस्थित असा आपला डोसा भाजलेला आहे, क्रिस्पी आणि कुरकुरीत असा व्यवस्थित झालेला आहे. तर एवढ्या पिठामध्ये 8 ते 9 डोसे बनतात. तुमच्या घरातल्या माणसानुसार तुम्ही कमी जास्त पीठ घेऊ शकता. व्यवस्थित असं आपला डोसा तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि खायलासुद्धा छान लागतो. नेहमी नेहमी तेच खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. तर कसा वाटला हा माझा ब्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.